अंबाजोगाई शहरातील जैन गल्ली परिसरात असलेल्या महावीर चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेले एका जुन्या घराची भिंत पडल्याने त्या ठिकाणी उभी असलेली चारचाकी गाडी हिचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गेल्या 24 तासापासून अंबाजोगाई शहर आणि परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा फटका गोरगरीब आणि सर्वसामान्य लोकांना बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरलेलं आहे. तसंच अनेक जुन्या भिंती, जुनी घरं या ठिकाणी जमीनदोस्त होत आहेत. असाच एक प्रकार महावीर चौक भागामध्ये घडलेला आहे. त्या ठिकाणी असलेली जुनी चिरेबंदी वाड्याची जी भिंत आहे ती भिंत या ठिकाणी कोसळलेली आहे आणि या कोसळलेल्या भिंतीनं त्या ठिकाणी उभी असलेली मारुती सुझुकी कंपनीची इको गाडी हिचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.